बंधू आणि भगिनींनो, यावेळची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून एका बाजूला जातीवादाचं विष पेरणारा माणूस आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला विकासाची गंगा घेऊन जाणारा भगीरथ मुश्रीफ साहेबांच्या रूपानं आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आता आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ठामपणे मुश्रीफ साहेबांच्या सोबत राहणं गरजेचं आहे. बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये सव्वा वर्षापूर्वी एक ऐतिहासिक निर्णय झाला आणि महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय मुश्रीफ साहेब आणि आपल्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी घेतला. या महाराष्ट्रात काय बदल झाला हे फक्त मी दोन ओळीमध्ये सांगणार आहे. एक, या महाराष्ट्रात वैचारिक क्रांती झाली आणि दुसरं खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या लेकीबाईंचं रक्षण करण्यासाठी या सरकारनं ऐतिहासिक निर्णय घेतला. मगाशी आमच्या ताईंनी सांगितलं, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार मिळतात. मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटेल, हे सरकार आलं तर प्रत्येक महिलेच्या खात्यावरती एकवीसशे रुपये येणार आहेत, हे आम्हाला खऱ्या अर्थानं विसरून चालणार नाही. साहेब ज्यावेळी एकोणीसशे नव्याण्णव ला विधानसभेच्या निवडणुकीत उभारले त्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांच्या विजयाचा गुलाल उधळण्याचं काम या बिद्री बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघाने केलं होतं. माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, त्यावेळी जसं क्रेडिट आपण घेतलं तशाच पद्धतीचं क्रेडिट मताच्या लीडचं या मतदारसंघाने घ्यावं अशी अपेक्षा आजच्या सभेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो. बंधू आणि भगिनींनो, मला शेवटचा मुद्दा आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवायचा आहे. हे सरकार शाश्वत विकास देणार आहे, हे सरकार विकासाची गंगा आणणार आहे, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून या सरकारला महायुतीच्या सरकारच्या पाठीमागं या जनतेनं ठामपणे उभा राहणं काळाची गरज आहे. या अफवांच्यावरती विश्वास न ठेवता इथल्या लेकीबाईंचं, इथल्या शेतकऱ्यांचं, इथल्या तरुणांचं जे रक्षण करणारं सरकार आहे ते महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून उद्याच्या वीस तारखेला फक्त आठ दिवस राहिलेले आहेत. या आठ दिवसामध्ये आपण सगळ्यांनी एक निर्धार करूया. कोण म्हणतं साहेब पंचवीस हजार देणार, कोण म्हणतं पन्नास हजार देणार, पण मी बोरवड्याच्या चौकामध्ये ठाम विश्वासानं सांगतो, एक लाखाचं लीड हे मुश्रीफ साहेबांचं असेल आणि महाराष्ट्रात आमचा नेता नवा इतिहास घडवेल अशा अपेक्षा आजच्या सभेच्या निमित्तानं व्यक्त करतो. तात्यांच्या माघारी आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ही जबाबदारी आपण सगळ्यांनी पूर्ण पाडावी आणि विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं अशी या कार्यक्रमाच्या निमित्तानं, सभेच्या निमित्तानं प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना इतकीच विनंती करतो, मित्र हो, अफवांच्यावरती विश्वास ठेवू नका. इतिहास घडवणाऱ्या नामदार मुश्रीफ साहेबांच्या सोबत आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं अशी ग्वाही या निमित्तानं करतो, विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचा निरोप घेतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.